KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या वतीने विद्यार्थ्यांना छत्रीचे वाटप. मुरूम, तारीख 25. पावसाळा सुरू झालेली आहे. सर्व शाळा 15 जून पासून सुरू झालेल्या आहेत. सध्याच्या आधुनिक युगामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात जर प्रगती करायची असेल तर नियमितपणे शाळेत गेले पाहिजे, योग्य ते शिक्षण प्राप्त केलं पाहिजे आणि स्वतःला व देशाला उच्च स्तरावरती घेऊन जाण्याचे स्वप्न पूर्ण करावे. त्यामुळे विद्यार्थ्यांना पावसाळ्यात शाळेत जाण्यासाठी अडचण येऊ नये म्हणून मुरूम शहरातील छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव सोहळा अध्यक्ष सचिन शिंदे यांच्या पुढाकारातून 151 छत्री वाटपाचा कार्यक्रम दिनांक 24 जून रोजी छत्रपती संभाजीनगर येथील ज्युनियर कॉलेज या ठिकाणी पार पडला. या शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मुरूम शहरातील अनेक मान्यवर या छत्री वाटपाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमामध्ये दादासाहेब बिराजदार, भगत माळी, दत्तात्रय इंगळे, सुरेश मंगरुळे, राघव शिंदे, श्याम धुम्मा, अजिंक्य कांबळे, आकाश क्षीरसागर, सुनील निलवाडे, सिद्धू हिरेमठ, पुष्पराज शिंदे आदी उपस्थित होते. त्यासोबत छत्रपती संभाजीराजे ग्रुपचे सदस्य आकाश शिंदे, सुमित पांढरे, ज्योतिबा शिंदे, राजाभाऊ शिंदे, संदीप जगदाळे, शहाजी भोसले, आकाश जगदाळे, भरत घोडके, शहाजी भोसले, मंगेश शिंदेसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.